Good morning. हा जरा मोठा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे एंडपर्यंत नक्की बघा. आणि हा व्लॉग मॉर्निंगचा नसून इव्हिनिंगचा आहे, कारण आम्ही खूप स्पेशल काहीतरी बनवणार होतो, ते म्हणजे पोपटी. कारण ऑफकोर्स आम्ही डिसेंबर महिन्यात गावी आलोय आणि हा बेत झाला नाहीये असं कधीच होत नाही. आता पोपटीच्या रेसिपीसाठी बऱ्याच भाज्या लागतात, ज्याच्यामध्ये येतो वाटाणा, पावटा, बटाटे, तुम्ही रताळी पण टाकू शकता, मेन म्हणजे मका आणि ऑफकोर्स चिकन. मग पहिले तर आम्ही मॅरिनेशनची तयारी करायला घेतली, ज्याच्यामध्ये होती कोथिंबीर, दही, आलं लसूण पेस्ट, हिरवी चटणी, टोमॅटो प्युरी, चिकन मसाला, लाल मसाला, धनेपूड हे सगळं टाकून पहिले छान मिक्स करून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी तेल टाकलं, कारण ऑफकोर्स आपण फोडणी देणार नाहीये, त्याच्यामुळे असंच तेल टाकावं लागणार आहे. हा सगळा मसाला एकत्र केल्यानंतर पहिले चिकन मॅरिनेट करून घेतलं आणि नंतर या सगळ्या भाज्या. भाज्या मी आत्ताच सांगितल्या, त्याच्यामुळे त्याच सगळ्या घ्या आणि रताळी आवर्जून टाका, कारण भाजलेली रताळी एक नंबर लागतात. आणि त्या सगळ्या भाज्यांना पण मॅरिनेट करून घेतलं. जी प्राप्ती कधीच मदत करायला येत नाही, ती आज चक्क भाज्यांना मॅरिनेशन करत बसली होती. <laughs> आता आमचं किचनमध्ये हे काम चाललेलं तोपर्यंत बाहेर जेंट्स लोकांनी भांबुड्याचा पाला काढला, केळीची पानं काढली आणि नंतर आम्ही घेतली पोपटी भरायला. आम्ही याच्या आधी पण 2 ते 3 वेळा पोपटी केलेली आहे, त्याच्यामुळे हा माठ आमच्याकडे ऑलरेडी होता. आणि त्या माठामध्ये सगळ्यात खाली मम्मींनी पहिले केळ्याचं पान ठेवलं, थोड्या भाज्या ठेवल्या, आम्ही अंडी थोडीशी उकडून घेतलेली सो ती पण ठेवली. नंतर परत चिकन, परत भाज्या आणि काही चिकन आम्ही असं केळ्याच्या पानामध्ये गुंडाळून ठेवलं होतं. नंतर एंडिंगला आला मेन इन्ग्रेडियंट, ज्याचा अरोमा सगळ्या वेजीजना आणि चिकनला येणार होता, तो म्हणजे बांबुड्याचा पाला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे माठ असा ठेवायचा. आता शेकोटी पेटवत ठेवायला पण मेहनत लागते, त्याच्यामुळे तेही काम सगळे करत बसले होते. आणि पोपटी शिजायला वेळ लागणार होता, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण टाइमपास करत बसलो होतो. राकेशने सगळ्यांसाठी आईस्क्रीम्स आणलेले, पण कोणालाही वेट झाला नाही, कारण पोपटी शिजणार कधी, मग ती खाणार कधी, त्याच्यानंतर आईस्क्रीम. मग सगळे म्हणाले सोड यार, आता पोपटी शिजतीये तेव्हाच खाऊन टाकूयात. <laughs> जवळजवळ 1.5-1 तासाने आमची पोपटी तयार झाली होती आणि त्या निखाऱ्यांवरतीच सगळेजण स्वतःला शेकवत बसले होते. पोपटी त्या शेकोटीतून काढण्याचं काम नेहमी सतीशदादांचं असतं, त्याच्यामुळे त्यांनी ते करायला घेतलं. आणि खरंच डिफिकल्ट आहे हे काढणं, कारण तो माठ इतका तापलेला असतो. माठ काढल्यावर पहिले आम्ही चेक करून घेतलं की सगळं नीट छान शिजलंय का. भाज्यांचं तर टेन्शन नाही, पण चिकन पण छान शिजलं होतं. मग फायनली आम्ही या मोठ्याच्या मोठ्या केळीच्या पानावरती सगळी पोपटी टाकली आणि खायला बसलो. प्लीज फॉलो करायला विसरू नका. Okay, bye.